श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आपल्याकडे भरपूर पैसा यावा असे सर्वांना वाटते आपले जीवन श्रीमंत आणि उच्च लोकांमध्ये उठणे असावे असे सर्वांना वाटते त्यासाठी सर्वांचे आपापले परीने प्रयत्न चालू असतात परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश ये येते असे नाही काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरी भरपूर पैसे मिळवतात खूप श्रीमंत होतात परंतु काही व्यक्ती कितीही कष्ट आणि मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधारत नाही त्यांची गरिबी कधीही त्यांची पाठ सोडत नाही आपल्या घरातून लक्ष्मी कधीच जाऊ नये यासाठी आपल्या घरात काही गोष्टी नक्की कराव्यात त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा कधी कधी असे होते की घरात भरपूर पैसा येतो परंतु तो, तो लगेचच निघून जातो घरात पैसे येण्यापूर्वी जाण्याचे मार्ग ठरलेले असतात काही व्यक्तींचे उत्पन्न खूप कमी असते ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे पालन पोषण करण्यास ते पैसे पुरत नाहीत जर तुमची पण अशीच परिस्थिती असेल तर या परिस्थितीतून बाहेर पडायचे असेल आणि बदल करायचा असेल तर आम्ही सांगत असलेले उपाय श्रद्धा आणि भक्तिभावाने मनापासून करा तरच नक्कीच तुम्हाला लाभ होईल कोणतेही कार्य मनापासून केले श्रद्धेने केले आणि ते कार्य करण्यापूर्वीच आपल्याला विश्वास असला पाहिजे की हे काम माझे होणारच आहे मी करणारच आहे असा घट्ट विश्वास असला पाहिजे तरच आपले ते कार्य संपन्न होईल मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवून हे कार्य करावे फक्त दोनच महिन्यात तुम्हाला या सर्वांचा प्रभाव जाणवेल की तुमच्या आर्थिक परिस्थितीत किती बदल झाला आहे उत्पन्नाचेच विविध मार्ग दिसतील उत्पन्नात वाढ होईल कर्जाला आळा बसेल पैशाला पैसा लागेल बचत होईल आणि आपण कर्जापासूनही मुक्त चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहेत हे उपाय नंबर एक मीठ घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे घरातील मीठ पूर्णपणे कधीही संपून देऊ नका बर्नीत मीठ शिल्लक ठेवा मीठ संपण्यापूर्वी मिठाची एक पॅकेट आणून ठेवा परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात ठेवा ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी मीठ कधीही खरेदी करू नये शक्यतो मिठाची बरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊनच देऊ नये त्याआधीच बरणीत मीठ भरावे कोणत्याही धातूच्या भांड्यात मीठ कधीही ठेवू नये तसेच सायंकाळच्या वेळी कोणालाही मीठ देऊ नये नंबर दोन असं म्हणतात की आपल्या उत्पन्नाचा पंधरा टक्के भाग हा भगवंतांसाठी धर्मासाठी अवश्य द्यावा आपण भरपूर दानधर्म करावा यासाठी नाही की आपण एक रुपयाचे दान केले तर आपल्याला त्या बदल्यात शंभर रुपये मिळतात आपल्या शास्त्रांमध्ये फार महत्व आहे दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते तसेच अन्नदान केल्याने आपल्याला कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आपल्याला शक्य होईल तसे अन्नधान्य पैसे कपडे गरजेच्या वस्तू तसेच आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्यावे आपण कितीही गरीब असलो आपले उत्पन्न कितीही कमी असले तरीही कमीत कमी अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी तरी जरूर दान करावे परिस्थिती खूप वेगाने बदललेली तुम्हाला जाणवे नंबर तीन आपल्या घरातील मुली जेव्हा माहेरी येतात तेव्हा त्यांचा आदर सत्कार करा त्यांचा मान सन्मान ठेवा असे म्हणतात की मुलींचा आणि नंदांचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर सत्कार करणे होय त्यांना कधीही रिकाम्या हाती घरी पाठवू हो नका काही ना काहीतरी नक्की द्यावे साडी शृंगारचे सामान पैसे तुम्हाला जे काही शक्य होईल तुम्हाला योग्य वाटेल ते त्यांना जरूर द्या इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना नंदांना दिल्याने त्यांचे पुण्य अधिक पटीने मिळते त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला नेहमी प्राप्त होतात मुलीने नेहमी हसत खेळत आपल्या घरून गेले पाहिजे ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीच बरकत होत नाही म्हणून मुलींचा आणि नंदांचा नेहमी सन्मान करा त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा त्यांना नेहमी आनंदी ठेवा नंबर चार पुढील उपाय म्हणजे आपण दररोज भगवंतांची पूजा करतो भगवंतांची पूजा करताना आपल्याला पूजेतील साहित्यांची आवश्यकता असते म्हणजेच जसे की तामन असेल दिवा असेल मग आपण देवपूजा झाली की ती भांडी आपण स्वच्छ करतो आणि पालती झाकतो परंतु हे खूप चुकीचे देवपूजेची भांडी कधीही पालती ठेवू नयेत ती सरळ ठेवावी तसेच देवघरामध्ये दे तांब्यांच्या ताम्दे तांब्यामध्ये ताम्दे स्वच्छ पाणी भरून ठेवावे आणि हा तांब्यांचा कलश ईशान्य दिशेला ठेवावा तसेच त्या तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून त्यामध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावा दररोज देवपूजेनंतर कळशातील पाणी झाडांना विसर्जित करावे त्या प्लेटमध्ये ठेवलेला साखर किंवा गूळ हा प्रसाद म्हणून खाऊन द्यावा त्यात दुसरे पाणी ठेवून त्यावर पुन्हा साखर गुळ ठेवून झाकून ठेवावे यामुळे घरात सुख समृद्धी येते नंबर पाच पुढील उपाय म्हणजे घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही मोजकत स्वयंपाक करू नये घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी रिकामी होऊ नयेत कधी कधी पोळी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी भात काहीतरी शिल्लक राहायला हवी दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा इतर प्राण्यांना दिले तरी चालेल परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ नयेत कारण स्वयंपाकात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे आणि जेवणाची भांडी रिकामी होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचे संकेत आहेत त्यामुळे असे होऊ देऊ नका आपली देवपूजा झाली की आपण लगेच देवाची आरती करतो हे खूप शुभ आहे आरती करताना दोन कापुराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटा वाजवत वाजवत संपूर्ण घरातील खोलीत कापूर फिरवावा कापुराच्या सुगंधाने आणि घंट्यांच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा घराबाहेर निघून जाते घरात सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मी आगमन करते आणि देवी लक्ष्मीचा अखंड वास राहतो म्हणून देवपूजानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर आरती व घंटा फिरवावी नंबर सहा पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात दररोज जे स्वयंपाक बनतो तो बनलेला स्वयंपाक जेवण करण्याअगोदर देवाला नैवेद्य दे दाखवावा व नंतर जेवण करावे यामुळे घरातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते नंबर सात आपल्या दाराशी गाय आल्यास तिला पोळी व गुळ न देता हकलू नये कारण गाय आपले दोष आणि संकट हरण करण्यासाठी येते कारण गाय हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे गायीला गोळ व पोळी अवश्य द्यावी नंबर आठ पैसे मोजताना कधीही थुंकी लावून मोजू नये लक्ष्मीचा अपमान होत ती रुजते पोथीची पाने ग्रंथांची पाने बोटाला थुंकी लावून उलटू नये ते अशुभ असते नंबर नऊ हातात रोख रक्कम पडली किती प्रथम घरी आणून देवापुढे ठेवावी कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नये दुसऱ्या दिवसापासून खर्च करण्याला सुरुवात करावी नंबर दहा संध्याकाळनंतर विशेषत दिवे लागणीनंतर कोणालाही पैसे देऊ नये मोठी खरेदी सूर्यास्त अगोदर करावी सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास आणि पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते राहूच्या खोऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये नंबर उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे या दिशेला सजावटीचा फवारा किंवा फिश टँक ठेवल्याने घरात सतत पैसा येत राहतो व तो, तो सत्करणी लागतो नंबर बारा कपाट किंवा तिजोरीवर कोळ्याचे जाळे कचरा भंगार किंवा इतर वस्तू ठेवू नये नंबर तेरा दिवाळीमध्ये जसे लक्ष्मीपूजन करतात तसेच दर अमावस्येला करावे व्यवसायाची घसरलेली गाडी रुळावर येईल नंबर चौदा लक्ष्मी कृपेसाठी घरातील अन्न व दूध नेहमी झाकून ठेवावे दर गुरुवारी तुळशीला थोडेसे कच्चे दूध अर्पण करावे यामुळे घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते नंबर पंधरा गल्ल्यात एखादं काहीतरी कवडी नक्की ठेवावी गल्ल्यांमध्ये पैशांचा ओक सुरू राहतो नंबर सोळा तिजोरीत गल्ल्यात किंवा बँकेत रोख रक्कम ठेवताना महालक्ष्मीच्या नावाचा जप अवश्य करावा नंबर सतरा जो मळकट कपडे घालतो दात स्वच्छ घासत नाही कठोर बोलतो जास्त जेवतो व सूर्यास्तावेळी झोपतो त्याला लक्ष्मी सोडून जाते नंबर अठरा मुख्य दरवाज्याच्या उंबरठ्यावर कुंकू आणि कुंकुवाने लक्ष्मीची पावले काढावे सूर्योदयाच्या वेळी लक्ष्मी घरात अतिथी रूपात प्रवेश करते आणि परत जाण्याचे कधीही नाव घेणार नाही नंबर एकोणीस जे लोक ओल्या पायाने झोपतात नग्न अवस्थेत झोपतात त्यांच्या घरात लक्ष्मी येत नाही नंबर वीस घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे नक्की ठेवावे मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये कारण पैसा पैशाकडे जातो हा लक्ष्मीचा सर्वात मोठा नियम आहे नंबर एकवीस जी व्यक्ती सूर्योदयापूर्वी उठून स्नान करते देवपूजा करून कामधंद्यात सुरुवात करते त्या व्यक्तीवर लक्ष्मीची सदैव कृपा राहते नंबर बावीस तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला उघडेल असावा तिजोरीच्यावर जड सामान ठेवू नये तिजोरी खाली ठेवू नये तिजोरीत श्रीयंत्र आवर्जून ठेवावे लक्ष्मी प्राप्तीसाठी फलदायी असते नंबर तेवीस पैशांसंबंधीच्या कामांसाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे गणेश मंदिरात जाऊन गणपतीला लाल फुल वहावे आणि एखाद्या अपंग किंवा भिकाऱ्यास पैसे देऊन त्यांचे मन संतुष्ट करावे म्हणजे यश मिळते नंबर चोवीस लक्ष्मी प्राप्तीसाठी दररोज मुठभर भाजलेले चणे कबूतरांना इतरांना खायला घाला त्वरित अनुभव येईल या साध्या उपायाने सुद्धा आर्थिक प्राप्ती वाढते नंबर पंचवीस जेवल्यानंतर खरखट्या हाताने पैशाला किंवा देवी देवतांच्या फोटोला स्पर्श करू नका यामुळे घरामध्ये बरकत राहत नाही कितीही पैसे कमावले तरी ते पैसे घरामध्ये टिकत नाहीत नंबर सव्वीस घरामध्ये अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे कारण वाया जाणारे अन्न शाप देते परिणामी घरात हळूहळू दारिद्र्य आणि आजार पण येते आणि अशा घरात लक्ष्मी फार काळ टिकत नाही नंबर सत्तावीस अतिथी देवो भव असं आपल्या हिंदू संस्कृतीत म्हटलं जातं त्यामुळे घरी आलेल्या अतिथींचे स्वागत मन मोकळेपणाने करावे अतिथीला पाहून तोंड वेडेवाकरे करू नये ज्या घरात अतिथींचा अपमान होतो त्या घरात कुठलीही देवता वास्तव्य करण्यापासून पसंत करत नाही तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका